अभिनेता chinmay mandlekar यानं इथून पुढे छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका न साकारण्याचा निर्णय घेतलाय. मुलाच्या नावावरून चिन्मय आणि त्याच्या कुटुंबियांना ट्रोलिंगचा सामना करावा लागतोय. कुटुंबाला मानसिक त्रास नको म्हणून चिन्मयनं हा निर्णय घेतलाय. मराठी मनोरंजन विश्वातील लोकप्रिय अभिनेता म्हणून chinmay mandlekar सध्या एका वेगळ्याच कारणामुळे प्रचंड ट्रोल होतोय. काही दिवसांपूर्वी याने एका पॉडकास्टला एक मुलाखत दिली होती आणि या मुलाखतीदरम्यान त्याच्या मुलाच्या नावाचा विषय निघाला. chinmay mandlekar याच्या मुलाचे नाव जहांगीर आहे आणि यावरूनच अभिनेत्याला आणि त्याच्या कुटुंबियाला सुद्धा प्रचंड ट्रोल केलं जात आहे. या पॉडकास्टमध्ये chinmay mandlekar म्हणाला की गेल्या काही दिवसांपासून सतत त्याला आणि त्याच्या कुटुंबाला मोठ्या ट्रोलिंगचा सामना करावा लागतोय. हे ट्रोलिंग त्याच्या कामामुळे नाही तर त्याच्या मुलाच्या नावावरून होते. नुकताच त्याच्या पत्नीने म्हणजेच नेहा जोशी मांडलेकर हिने सुद्धा एक व्हिडिओ तिच्या सोशल मीडियावर शेअर केला होता. यामध्ये तिने देखील याच मुद्द्यावर आपला राग व्यक्त केला होता. नेहाने व्हिडिओ शेअर केल्यानंतर आता चिन्मयने देखील एक व्हिडिओ शेअर करत मोठा निर्णय घेतलाय. प्रेक्षकांना आवाहन करताना चिन्मय म्हणाला की तुम्ही मला माझ्या कामावरून वाटेल ते बोला, मी ऐकून घ्यायला तयार आहे. मात्र उगाचच चुकीचा विषय घेऊन माझ्या कुटुंबावर आणि त्याच्या चारित्र्यावर बोलण्याचा अधिकार कोणालाही नाही. पुढे चिन्मय असंही म्हणाला की मी साकारत असलेल्या भूमिका तुम्हाला आवडल्या किंवा आवडल्या नाहीत तर तुम्ही जे म्हणाल ते मी ऐकून घेईल. मात्र आता माझ्या मुलाच्या नावावरून त्याच्या चारित्र्यावर, त्याच्या पालकांवर आणि माझ्या पत्नीच्या चारित्र्यावर देखील प्रश्न उपस्थित केले जात आहेत. एक माणूस म्हणून मला या गोष्टीचं खूप वाईट वाटतंय. आजवर मी अनेक भूमिका केल्या, मात्र माझ्या भूमिकांमुळे माझ्या कुटुंबाला त्रास होणार असेल तर तो मी कदापि मान्य करणार नाही आणि म्हणूनच मी यापुढे छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारणं बंद करण्याचा निर्णय घेतलाय. चिन्मयने घेतलेल्या या मोठ्या निर्णयानंतर त्याच्या चाहत्यांनी मात्र नाराजी व्यक्त केली आहे. चिन्मयच्या आधी नेहाने म्हणजेच त्याच्या पत्नीने जेव्हा व्हिडिओ शेअर केला होता त्यामध्ये त्यांनी त्यांच्या मुलाचं नाव जहांगीर का ठेवलंय याचं सुद्धा कारण दिलं होतं. तर नेहा आणि चिन्मय यांनी आपल्या दुसऱ्या मुलाचं नाव जहांगीर ठेवलं आहे, कारण जहांगीरचा जन्म 21 मार्च 2023 रोजी झाला आणि याच दिवशी जमशेदजी नसरवानजी टाटा यांचा जन्मदिवस असतो. त्यांच्या नावावरून जहांगीर हे नाव ठेवण्यात आलं. जहांगीर हे पर्शियन नाव आहे. मुळात या नावाचा अर्थ फार सुंदर आहे. जहांगीर म्हणजेच जगज्जेता, हा जग जिंकलेला जहांगीर. मुलाच्या नावावरून ट्रोल केल्यामुळे चिन्मय मांडलेकरने जो निर्णय घेतलाय त्यावर तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये आम्हाला नक्की लिहून कळवा.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.